काय मित्रा, काय चाललंय?
काय नाही, करतोय काळ्याची सेवा.
लका वर्ग मित्र आपण, आज तू कुठं मी कुठं, काय तू अवस्था करून घेतली लगा. लका माणसं लावायची ज्वारी काढायला, काय राबत बसलाय?
परिस्थिती जरा खराब आहे का, देतो का उचना 1500?
लका मीच कंगाल आहे, गाडीचा हप्ता ताटले ते, काय पैसे मागायला लागला तू बी. बर येऊ का?
लका दोस्ता, एकटाच कडबा काढतोय होय, घरची कुठं आहे ते?
काय नाही, मालकीन जरा आजारी आहे, आई वडील थकलेत मित्र, आता त्यासनी नाही होत, जेवढं होतंय तेवढं करतोय. अरे अरे का दोस्ता, माझ्या पायी तू कशाला ताप करून घेतोय?
अरे दोस्तात कसला आलाय तापण खोकला? अरे डोळ्यातला पाऊस नको पाडू मित्र आता. अरे एका दोस्ताची मदत एका दोस्तानं करायची नाही तर मग कोणी करायची? हा
दोस्त नाही, देव म्हणून आला का तू?
अरे करल, माझी बी मदत कोण तर देव म्हणून करल.